सुटल्या सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एकचा रणसंग्राम चालू आला. कोण होणार फायनल साठी पात्र? सगळ्यांचाच कस इथं पणालाय. लढत चालू आहे. पड्याला आदत पळतोय, आड्याला भाद पळतोय आणि त्याच्या पड्याला म्हातार पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत. पड्याल तात्या आणि आड्याल दिलपा, तात्या की दिलपा. अतिशय सुंदर. वय झालंय परंतु अंगात अजून तीच रग आणि तीच धमक. वळवा मागा सेमी दोन वळवा, मागा सेमी दोन वळवा. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न जय हनुमान प्रसन्न विंग स्वामी समर्थ सूरज पाटील विंग या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अमर ड्रायव्हर तात्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे, मांगडेवाडी कात्रजकरांचा सुंदर पळाला आणि उजवीला पळाला हेडूसने विंगकरांचा सुंदर. सुंदर गाडी आणली अमर ड्रायव्हर ओंडकराणी.
वळा दोन वळा.
सेठ भोपर.